मी विनोद वाघ यांच्याकडे जाईन. ब्रेकपूर्वी काँग्रेसचे बालाजी गाडे यांनी आपल्याला प्रश्न उपस्थित केले होते. अनेक प्रश्न त्यांनी सत्ताधाऱ्यांवरती उपस्थित केलेत, बोटं दाखवले तुमच्याकडे. इनफॅक्ट मी तुम्ही आणि राजू वाघमारे दोघांकडनंही त्याची उत्तर घेईन. सुरुवातीला विनोद वाघ.
मी तेच म्हणतो, फक्त काँग्रेस असेल, महाविकास आघाडी असेल, यांनी आम्हाला प्रश्न विचारल्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या मनाला त्या ठिकाणी प्रश्न विचारलं पाहिजे की आपण कुठं कमी पडतो. दरवेळेस काही ना काही दुसऱ्यावर ढकलून आपण पळवाट काढायची हे काही योग्य नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा देशात आणि देशातल्या प्रत्येक राज्यात आणि प्रत्येक निवडणुकीत त्यांचा पराभव त्या ठिकाणी होतो. आम्ही आमच्या पद्धतीनं योग्य पद्धतीनं काम करतो, आम्ही जनतेमध्ये जातो, जनतेमध्ये त्या ठिकाणी समरस होतो, त्यांच्याशी आम्ही जुडतो, त्यांच्या ज्या काही अडीअडचणी असेल त्या सोडवण्यासाठी आमचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी झटत असतो आणि केंद्र आणि राज्य सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी जन-, जनहिताचे कामं करत असतो. त्यामुळं जनतेला नेमकं काय हवं, त्यांच्या अडीअडचणी काय, ह्या समजून घेता आल्या पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे जाता आलं पाहिजे. त्यामुळे जनतेशी कनेक्टिव्हिटी आपली असली पाहिजे, त्यांच्याशी आपली नाळ जुळलेली असली पाहिजे.
बर, ठीक आहे.
आणि आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून ते दिसतंय की भारतीय जनता पार्टी असेल आणि महायुतीचे घटक पक्ष असतील, या सगळ्यांनी जनतेसोबत असलेला यांचा सुसंवाद, जनतेची केलेले कामं, विकासात्मक बाबीतून पुढे गेलेला आमचं नेतृत्व, या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणून या ठिकाणी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचं यश मिळतंय आणि पुढच्या येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत अशाच पद्धतीनं आम्हाला त्या ठिकाणी यश मिळणार आहे, आम्ही यश संपादित करणार आहे.
हम्म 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 बर,
म्हणून विरोधकांनी त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या मनाला त्या ठिकाणी प्रश्न विचारावे आणि त्याचे उत्तर स्वतः सोडवावे.
ठीक आहे. मुद्दा मुद्दा तुमचा तुमचा मुद्दा लक्षात आला, मुद्दा लक्षात आला तुमचा. डॉक्टर.